श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज माझी एक मोठी इच्छा आहे ती तुझ्यासाठी. आज रात्रीतून तुझा भाग्योदय करण्याची माझी योजना आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. मी तुझ्या संरक्षणासाठी येथे आहे. मी माझ्या देवदूतांना तुझ्यावर लक्ष ठेवण्याची आज्ञा देईल आणि तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहील. ज्या वेदना, जे दुःख तुम्ही या काळात सहन करत आहात ते सर्व काही समाप्त केले जाईल. ते तुमच्यातून जे वाईट आहे ते या रात्रीतून जाळून टाकण्यात येईल. तुमच्यातून ते काढून घेण्यात येईल. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारे आहेत. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील पाच मिनिटे माझ्या शब्दांवर विश्वास ठेव आणि ते लक्षपूर्वक ऐक. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करणार नाहीत. त्याऐवजी मी तुम्हाला विजय, शांती, उपचार आणि आर्थिक आशीर्वाद पाठवत आहे. बाळा, तुम्हाला ते प्राप्त होताच तुमच्या कित्येक समस्या दूर होतील. तुम्हाला ती शांती, मनाचे समाधान प्राप्त होईल. तुमच्याजवळ पूर्वी जे नव्हते ते तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुम्ही जर स्वामी शक्तीवर, स्वामींच्या संदेशांवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि देवा माझा भाग्योदय करा असे टाईप करायला विसरू नका. देव नक्कीच तुमचा भाग्योदय करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अफाट अनंत आहे. देव म्हणतात, आज रात्री नीट झोप, कारण उद्या देवाच्या कृपेने तुम्हाला मोठी रक्कम मिळू शकते. आज तुमच्या घरी पैसे येत आहेत आणि काही तासांनी तुम्ही हसत असाल.
रात्री उशीर झाला असेल, पण तुझ्या नावाचा एक चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. जर तू या रात्रीतून मला शांती मागशील तर मी ती देईल. सुखाची निद्रा मागशील तीही देईल, कारण तुझी पुढील काही स्वप्ने साकार होताना तू अनुभवशील. कारण तुझा देव तुझ्यासाठी सतत कार्य करत आहे. जर तू देवाच्या आशीर्वादाने आणि देवाच्या चमत्काराने परिपूर्ण होऊ इच्छितो तर आत्ताच या संदेशाला तुझ्या आवडत्यांना शेअर कर. जर तू हे केलेस तर अधिक पुण्याचा भागीदार होशील. जेव्हा तुम्ही स्वामी स्वामी म्हणत असाल तेव्हाच तुमच्या दिशेने ते चमत्कार घडू लागतील. जेव्हा तुम्ही देवांचे नाम घ्याल, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपाल, तेव्हा देव अद्भुत चमत्कार करण्यासाठी तुमच्याकडे येतील, तुम्हाला दर्शन देतील. जर तुम्ही त्या क्षणाला तत्पर असाल, देवाचे दर्शन स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर देव तुम्हाला दर्शन देतील. या रात्रीतून तुमचा भाग्योदय निश्चित होईल. मनातील ती मोठी इच्छा पूर्ण होण्याचा शुभ काळ जवळ येत आहे. जर तुम्हीही स्वामींच्या दिव्य संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि दिव्य आणि तेजस्वी बाळ आहात. तुमची कीर्ती आता इतरत्र पसरण्यासाठी स्वामी तुम्हाला खूप काही मोठी भेटवस्तू देण्यासाठी येत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू अजून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आहे, पण मी त्या गोष्टी तुझ्यापुढे आणून ठेवेल, कारण त्यात तुझे मोठे यश आणि मोठे आनंद लपलेले आहेत. पण त्याकडे तुझे आता दुर्लक्ष आहे. पण मी पुढील काळात तुझ्यासमोर ते आशीर्वाद देईन आणि तू त्यांनी परिपूर्ण होशील, कारण मी तुझ्या दिशेने ते पाठवू इच्छितो. तुझ्या सर्व काही इच्छा मी जाणतो आणि मी तुझा देव आहे. मीच परमपिता आहे. मीच तुझ्यासाठी ते सर्व घडवणार आहे जे तू इच्छित आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात एकही घटना अशी विनाकारण घटित होत नाही. जे काही होते ते आमच्याच कृपेने होत आहे. देवांची कृपा तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तू या रात्रीतून सुद्धा घेशील. निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार ठरणार आहेत.
स्वामी म्हणतात, माझे आशीर्वाद कृतज्ञतेने स्वीकार करणे लवकरच तुझी एक मोठी इच्छा पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे जे काही येत आहे ते तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद आहे. दया, क्षमा, शांती आणि खूप काही समाधान तुला प्राप्त व्हावे यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहे. तुझे जीवन बदलणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. काही चमत्कार तुला प्राप्त होतील, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना, माझी विनंती केली आहेस. माझे आशीर्वाद तुमचे जीवन संपूर्ण उच्च स्तरावर नेण्यासाठी येत आहेत. तुमचे जीवन आता अशा उच्च स्तरावर पोहोचवल्या जात आहे जिथे तुम्हाला मान, सन्मान आणि आदर प्राप्त होणार आहे. तुमचे लौकिक वाढवल्या जाणार आहेत. तुमचे आता ख्याती चहूकडे पसरल्या जाणार आहे. जर तुम्ही सज्ज असाल तर स्वामींचे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. हा येणारा आठवडा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडवणारा असेल. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होणारा असेल, कारण देवांनी तुमच्यावर कृपादृष्टी केली आहे. त्यामुळे तुमचे घर आणि तुमचे कुटुंब परिपूर्ण आणि भरभराटीने भरल्या जात आहे. ज्या ठिकाणी पूर्वी तुम्हाला काही उणीवा जाणवत होत्या, काही कमतरता जाणवत होत्या, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी त्या त्या जागा भरभराटीने, आनंदाने, खुशालीने भरल्या जात आहेत. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, इथून पुढे तुम्हाला आनंदाचे क्षण, अद्भुत नाते आणि काही आनंदाचे क्षण देण्यात येणार आहे, ज्यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. तुमच्या जीवनात तुम्ही ते शुभ परिवर्तन अनुभव करू शकाल ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. जेव्हा देव तुमच्यासाठी काही आशीर्वाद पाठवतात तेव्हा होय म्हणून ते स्वीकार करा, कारण देवांची आज्ञा आहे. तेव्हाच हा संदेश जो परमपवित्र ऊर्जेने, स्वामींच्या दिव्य ऊर्जेने परिपूर्ण असलेला हा अद्भुत संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या जीवनात काही असे परिवर्तन पाहाल जे तुमच्यासाठी अगदी शुभ परिवर्तन घडवणारे क्षण आहेत, जे तुमच्यासाठी आनंद देणारे क्षण आहेत. पुढील काही काळातच तुम्ही तुमच्याकडे एक आनंदाची बातमी येताना अनुभवणार आहात. जर तुम्ही ज्या फोनहून हा संदेश ऐकत आहात तोच फोन तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे. पुढून तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. ती सांगणारी व्यक्तीही तुमचीच असणार आहे. तुमच्यात आजपर्यंत जे काही नाते होते ते आता इथून पुढे अधिक घट्ट आणि अधिक सुसंवादाने भरल्या जाणार आहेत. ज्यांना ते प्रेम, ते खूप काही आपुलकीचे वातावरण हवे आहे त्यांच्यासाठी देव त्याचे निर्माण करत आहे. जर तुम्हीही देवाकडे प्रार्थना करत आहात ते नाते जपण्यासाठी, ते नाते पुढे नेण्यासाठी आणि त्या नात्यातून तो गोडवा आणि ते प्रेम प्राप्त करण्यासाठी तुम्ही एक प्रयत्न जरी केलात तरी तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच होत आहे. देव जेव्हा तुम्हाला ज्या ठिकाणाहून दूर व्हायला सांगतात तेव्हा ते तुमच्या हितासाठी केल्या जाते. मग ते एखादे कार्य असो किंवा एखादे नाते असो, त्या ठिकाणाहून जेव्हा देव तुम्हाला दूर नेतात तेव्हा समजून जा की तुमच्यासाठी ते नाही आणि तुमच्यासाठी ते अयोग्य असल्यामुळे तुम्हाला त्यापासून दूर करण्यात आले आहे. कधीकधी तुम्ही सुरू असलेले कार्य बंद पडत असताना पाहता, पण तुमच्या मनाला त्या वेदना होतात, कारण तू देवाच्या अनंत लीला आणि अद्भुत चमत्कारांना ओळखू शकत नाही. आज जे काही तुमच्याकडून हातातून काढल्या जात आहे ते तुमच्यासाठी अयोग्यच असणार आहे. म्हणूनच देव तुमचे हात रिकामे करत आहे आणि त्या जागी तुम्हाला खूप काही नवीन, जे तुम्हाला भरभराट, सुख, संपदा आणि आनंदाने, ऐश्वर्याने परिपूर्ण करणारे आहे ते देऊ इच्छितात. जर तुम्ही या आशीर्वादाला स्वीकार करू इच्छित असाल तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा.
ज्या जागा देव रिकाम्या करत आहे, मग ते तुमच्या आयुष्यातील एखादे कार्य असो, एखादे नाते असो, तर समजून जा की तुमच्यासाठी देव नवनवीन मार्ग, नवनवीन कार्य आणि नवनवीन नाते निर्माण करून तुम्हाला प्रदान करणार आहेत. जर तुम्हीही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय, मी आशीर्वाद स्वीकार करायला तयार आहे, नवीन मार्गावर चालण्यासाठी सज्ज आहे असे लिहा. कारण देव तुमच्यासाठी ते नवीन कार्य आणि ते नवीन नाते यासाठीच निर्माण करत आहेत, ज्यामुळे तुमची समृद्धी अधिक वाढल्या जाईल, तुम्हाला ते नाते अधिक आनंद प्रदान करणारे असेल. तर ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, सज्ज व्हा, कारण काही क्षण न लागता तुम्हाला ते प्राप्त होतील. जर तुम्हीही देवाचे अद्भुत आणि शक्तिशाली संदेश ऐकत आहात तर यातून तुम्हाला प्राप्त होणारे आशीर्वाद जर तुम्ही मनपूर्वक ऐकलात आणि मनपूर्वक स्वीकार केलात तर ते तुमच्यासोबत घडू लागेल. जे देवाचे अद्भुत चमत्कार आहेत, ज्या देवांच्या अद्भुत लीला आहेत, देव त्यांनाच आशीर्वाद देतात जे देवाच्या ध्यान, चिंतन, मनन आणि नामस्मरण एकाग्र मनाने करू इच्छितात. तुमचेही काही क्लेश, समस्या काही क्षणात देखील स्वामी नष्ट करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करू शकतात. तेव्हा स्वामींच्या अफाट अनंत लीलांवर विश्वास ठेवा, कारण त्या सतत तुमच्यासाठीही केल्या जात आहेत. देवाचे आशीर्वाद तुम्ही सतत प्राप्त करत आहात. देवाची दिव्य ऊर्जा तुमच्यासाठी प्रकाशासारखी येऊन तुमच्या जीवनातून तो अंधकार नाहीसा करणार आहे. तेव्हा देवाच्या आनंदात आणि नामात राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामघोष करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला ते योग्य मार्ग देवोत. तुमच्या जीवनात तो प्रकाश, ती भरभराट देवोत, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक समृद्धीकडे वळवल्या जाओ. तुमच्या घरात ती भरभराट येवो, ज्यामुळे तुम्हाला कुठलीही कमतरता न भासो. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.